मजबूत आहे. ओ सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत मजेत.
आज आम्ही निघालेलो आहोत भोपिलीला, म्हणजे कल्याणीच्या माहेरी, कारण प्रियंकाची ओटभरणी आहे, म्हणजे जयेशची वाईफ प्रियंका, तर तिची ओटभरणी आहे, तिथे आम्ही चाललोय. आता प्रतीक तू कसं काय?
माझं काय काम मिळत नाही, मी ॲज अ ड्रायव्हर माझ्यासोबत बहिणीसोबत.
असं नाही, घरातलं आहे म्हणजे काय, तर सगळेच घरातले पाहिजेतच.
ते बेबी शॉवर लेडीजचा प्रोग्राम तो आपला काय त्याचा आहे.
नाही, घरातले असतात की सगळेजणच, बरोबर की नाही? फॅमिली पूर्ण असते. तर आता निघालेलो आहोत आम्ही. आज आम्ही दोघंच होतो, आई ऑलरेडी वाड्याला आहेत मामांकडे, आणि ओवी आणि ओवीचे बाबा दोघं जण ठाण्याला आहेत. तर मी काल आले ठाण्यावरून, काल रक्षाबंधन होती ना, काल मी ठाण्यावरून आली, मग सगळ्या भावंडांचं रक्षाबंधन झालं आणि त्याच्यानंतर मग आम दोघे मस्त रात्री हॉटेलला जाऊन जेवलो आणि मग सकाळी उठून आता चाललेलो आहोत भोपलीला जाण्यासाठी. खूप वर म्हणजे जवळजवळ महिन्यानंतर मी चालली ना भोपलीला, खूप महिन्यानंतर.
भरपूर महिन्यांनी.
म्हणजे असं मला खूप आठवण येते सगळ्यांची, पण वेळेमुळे, वेळेअभावी ते सगळं नाही शक्य होत. बघूया आता कोण कोण आज आलेले आहे, आपण सगळ्यांना भेटूयाच आज. अशा सेम साड्या आम्ही सगळ्यांनी घेतलेल्या आहेत साडी नेसण्यासाठी. कल्याणीनेही घेतलेली आहे माझ्यासाठी. घरामध्ये सगळ्या बहिणींनी अशी सेम साडी घेतलेली आहे, तर मला हा कलर घेतलेला आहे. कसं करतो सोनू? वाव कर, वाव, बघा बघा किती सोनू. बघ मागे दाखव, कसं आहे मागे दाखव. ए वाव प्रथा, खाऊ सगळं पॅक करून ठेवलंय असं. तुला पाठवणार आहे हा खाऊ घेऊन, तुला खायला देणार एवढा सगळा खाऊ, आणि तू खाणार आहे? हो मा, सगळा खाऊ ठेवलेला आहे. चला, आणि इथे तयारी पण चालू आहे. आत्या बघा, आत्या बघा, काही तयारी नाही झाली. आणि आम्हाला काय सांगितलं, कितीचा टाइम दिला मामी, कितीचा टाइम दिला?
अकराचा अकराचा अकराचा.
अकराचा. हा, अकराचा टाइम आम्हाला दिला आणि ह्यांची अजून काही तयारी नाही आहे.
साडी नेसवा ना, साडी नेसवा ना.
मला ठाण्याला जायचंय. साडी नेसवा, चला जरा साडी नेसवते हिला. दाखवा, हे बघा, हे हिने ना सगळे स्वतः बनवलेले आहेत. हा, हे बघा. ओ आमची सून लई गुणी आहे बघा. दाखवा दाखवा, गळ्यातलं दाखवा. हे बघा किती छान बनवलंय. वाव मस्त आहे. हातातलं दाखवा. वा, सगळं मोत्याचं स्वतःच बनवले बघा. हातात बनवले, गळ्यात, कानात.
अगं हाय.
काहीतरी ओरिजिनल पाहिजे फुलांचं म्हणून एवढं बनवलंय. काय वेणी का?
हा इथे कमरेसाठी फक्त.
अच्छा अच्छा, कमरेचा पट्टा. ओके, बघा, सगळं स्वतःच बनवलंय. हा,
मग कामावर येऊन रात्री बनवलाय ते सगळं.
काय म्हणताय?
कामावर येऊन रात्री बनवलाय.
अच्छा, कामावरती दिवसात जाऊन रात्री येऊन बनवला.
रात्री येऊन बनवला.
वा, ब्रॉच लावायचा आहे.
हे फक्त ब्रश हे होणे फक्त.
ठीक आहे, चला लावते. करा लवकर तयारी. हे बघा, सेम आहे, मॅचिंग आहे साडी. बहिणींच्या साड्या मॅचिंग आहे, सगळ्या बहिणी मॅचिंग आहेत का? आपणच का तिघी? ओके, झाली तयारी? काढले फोटो?
नाही, अतिशय सुरुवात.
हा, बिचारा खाऊ पण घेऊन बसलेला आहे, पण तो तोंडात टाकायला त्याला वेळ नाही.
चालू आहे, चालू आहे.
धर, खा का खा का का मला पण दे ना. हम्म, बाबा बाई दाखव जरा, हे नाही बघितलं मी.
हम्म, बघितलं?
हम्म बाबा आणि ते काय आई,
हम्म.
अजून आहे दोन तीन महिन्यात, दोन अडीच महिन्यात.
दोन अडीच महिने आहेत असं.
हा, दिवाळीमध्ये.
दिवाळीत ना.
हा सगळा खाऊ तुला खायचा आहे बरं का. बराच खाऊ ठेवलेला आहे. आणि माझी फेवरेट तेलपोळी ठेवली आहे मामींच्या हातची.
फोटो काढायला बसवलं ना, फोटोच नाही काढत आहेत.
काय एवढे फोटोग्राफर तू नुसते आणून ठेवलेत.
अरे पण पोच आहे का नाही? पोच सांगा ना काहीतरी.
पैसे कट करा.
पैसे कट.
मी पोच देऊ का? मी पोच सांगते, पकडे.
दे
तेवढं आपण कुठे पकड, बघू पोटच पकड. हा बस. आणि तिथे बघ, हा दे पप्पी दे.
आता काय पप्पी घे.
पप्पी घे, पुढे जाऊया, मी करतो काय आता.
हा बस, तुला इथून काढावे लागेल असा फोटो,
हा,
पुढे जा, पुढे.
नाहीतर ती लपली जाईल. आता हे परफेक्ट पोज. हा
थोडं इकडे बघा, थोडं इकडे बघ. हा, बघत जा.
हा, तू असं कान देवतोय. हा हा, आता काढ काढ फोटो काढ.
परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. दोघंच मा- नाही, इकडे इकडे बघा, इकडे बघा. Behind the scene.
हा, ते पिक्चर शूट होत आहे. अग बाई,
माझ्याकडे बघ.
आणि व्हिडिओग्राफी प्रतीक करतोय. आणि हे काय मटकी पण का?
हो, दहीहंडी.
मटकीमध्ये काय केलं? दहीहंडीमध्ये काय केलंय?
दहीहंडीमध्ये ते कळेलच नंतरच.
अच्छा, नंतरच कळेलच असं आहे. बघा, दहीहंडी पण
नंतरच कळेल काय ते.
आम्हाला पण मी स्वतःने म्हणलं तरी मला काय माहित नाही कशात काय आहे.
लावलेली आहे. अच्छा, ओके. अच्छा, दोन आहेत का दहीहंडी?
कशात कुठं.
ओके ओके, बघा दोन हंड्या आहेत.
हा, एकच नाही ना, दोन आहेत ना.
अच्छा, एकात मुलगी एकात मुलगी, मुलगा एकात मुलगी, एक मुलगा आणि एक मुलगी असं.
मुलगा आहे, मुलगी मुलगी नाही, मुलगा मुलगा. हा, राधा कृष्ण गोपाळ कृष्ण.
ओ, राधा कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण असं म्हणजे कोण येणार असं घरात?
हा.
हम्म.
बाबू एक मिनिट थांब मीरा, प्रथा एक मिनिट थांब. मध्ये येत आहे. फोटो काढा मामी सोबत. हाय. आणि तुम्ही ह्यांना पाहिलेत का? ही ना कल्याणीची मोठी बहीण बरं का.
हाय.
नाव सांग तुझं. हाय, काय नाव सांग? मी रुचिता. रुचिता रंजिता रुचिता. आणि या रुचिताच्या दोन पोरी. ये इथे म्हणा. तुझं नाव सांग.
हंसिका जय भोईर.
हा, काय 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 काय?
हंसिका.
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 हंसिका अजय भोईर. हा, उर्फ परी. आणि ही मोठी
स्वरा अजय होईल.
हा. आणि कल्याणीची ती बघा, ती पोरी, कल्याणीची पोरी. ते बघा, ते जे बॅडमिंटन बॉल बॅट खेळतात ते बघा गेली. प्रथा, हे Siri lock the phone. My God, त्याला फोटो काढायचे आहेत, फोटो काढायला नाही दिले तर बोलतो हे Siri lock the phone. Pratha काय केलं तू? सोनू,
तुला कामच आहे ते.
याची व्हिडिओ काढली ना अशी.
हा हा काढली ना. मामी काय केलं जेवणात? भात आहे, इथे आहे ही भाजी मिक्स आणि इथे चण्याची डाळ.
चण्याची डाळ आणि मशरूम ना, चण्याची डाळ मशरूम मिक्स भाजी, पापड, लोणचा, गुलाब गुलाबजाम, मिरची तळले, भ- भजी काढले, मिरची भजी काढली, दोन भज्या केल्यात ना.
अच्छा, चण्याची डाळ आणि अच्छा ओके. आणि ही दुसरी भाजी आहे ती हा भजी तळली आहे ना. हा, ती पण भाजी करून ठेवली आहे.
ती मिरची केली, मिरची शिजवली, भजीची वेगळी शिजवली वेगळी.
हा अच्छा, मिरची, हा मिरची शिजवून ठेवली आहे बघा. हा भजी तर आता काढली ना गरम गरम.
भजी काढली मिरचीची,
हे बघा इथे काढली आहे किचनवर. आणि इथे गुलाबजामुन आहेत, पापड आणि मिरचीची भजी. हे बघा, असं सगळं जेवण रेडी आहे आता. असं सगळं जेवण रेडी आहे. आता सगळे पटापट जेवायला बसतील. आधीचा प्रोग्राम वेगळा होता, आधी आम्ही ओटी भरणार होतो आणि मग जेवायला बसणार होतो. आता आधी जेवायला बसतो आणि मग ओटी भरणार, कारण की उशीर झाला सगळ्यांना म्हणून. सगळे जेवायला बसलेत आता.
काय जेवण?
डाळ भात मशरूम, डाळ भात.
डाळ ना म्हणती, मशरूम आणि चणा डाळ. हा, डाळ भात. हा हा.
हे मला माहिती आहे, मशरूम आणि चणा डाळ आणि मिक्स भाजी आहे. हे बघा सीताफळ आले, अख्ख्या झाडाला लागले सीताफळ आणि केवढी लागलेत. हे बघा केवढी सीताफळ आणि अगदी हाताला हाताला लागले तसे खाली.
त्याच्यावर पण जाम लागल्यात.
बघा पिकले नाही ना अजून, कच्चेच आहेत.
ती बघ तिकडे पण कच्ची आहेत, कच्ची आहेत.
भरपूर लागलेत, पण भरपूर सीताफळ लागलेत.
ती घरावर पण कशी लोंबल्यात ती बघ.
हा हे बघा वरती पूर्ण बघा. आत्या
हा आत्या, अ दीदी दीदी ए दीदी का दीदी ताई दीदी नाही.
पाहुणे मंडळी आलेली आहेत.
इकडनं बस
मला उचकी लागते आणि
इकडनं बसणार रेडी.
तुझं नाव घे ना, नाव नाव घे ना.
काय नाही बाय, मी काय पाठबीट नाही केलेला,
नाव नाही आता लक्षात.
हा, अरे काय नाव काय घ्या का तरी, आम्ही नावं घेतली होती.
मला नाही माहित नावा बिवा घेत नाही, मी नाही घेत, मला नाही जमणार, तू घे का. हिनी
अरे भाजी
मला पण नाही
हिनी पाठ गेला असेल,
भाजी बोल ना.
जरासं थोडं सुचलं बिचलं तर सांग, तेव्हा घेते.
मला माहित नाही.
हा, भाजी भाजी बोलून टाक.
नाही नाही घ्यायचं असतं तेच तर. हा घ्यायचं असतं.
सुचत नाही जरा जरा
काय
अगं नाव सांग ना,
सुचून.
नाही सुचा सुचायला काय पाहिजे.
माझं नाव प्रियंका जयेश पाटील झाला, विषय संपला नाही का?
हा, नाव प्रियंका जयेश पाटील.
काय बोलास काय?
तुला ते ना
सौ प्रियंका जयेश पाटील.
चल उठ चल उठ चल उठ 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 लवकर उठ, चल चल शाणा.
अच्छा तीन टक्के नेडी कशाला बरं सदरांना बोलायला लागतील तुला.
हा काय बोलला?
सुचलं तर पाहिजे
मला नाव घ्यायला लावू नको, मला काही येईल नाही
जरा मला जरा आठवून दे, मग घेते मी नंतर.
काय बोला काय बोला?
हिचं नाव मी सांगत होतो तसं प्रियांका जयेश पाटील.
असं आहे का?
हम्म.
सुचवते ती, सुचते ती, सुचतय तिला जरा.
हा मग
येतय येतय येतय.
त्या पटकन मोबाईल बिबाईल असता तर सर्च मारला असता, सर्च मारा पण
येते जरा थोडं.
काय बोला?
नेटवर्क नाही येतं असा.
नेटवर्कच नाहीये इथे.
मग
मला ठाण्याला जायचंय आणि या दोघांचं मला सकाळी अकरा वाजल्यापासून आणून ठेवलंय, पण अजून काय उठ
तर तुला दुसरेकडे तुला दुसरीकडे अपॉइंटमेंट घ्यायलाच नव्हती सांगितले आम्ही.
ही आजची डेट फिक्स होती.
हा दिवसेंदिवस झाले होते माहित होते.
नाही नाही तुम्ही फिक्स कशी केली माहिती का ताई?
ऍडव्हान्स मध्ये.
पुढचा रविवार नाहीये ताई, हाच रविवार आहे.
बरोबर आहे, आज रविवार आहे तो.
हा या प्रियंकाच्या आई. हा काकी खा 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 ग खा खा ना, एवढूसा खातो. पहिली माहेरची ओटी भरली जाते. घेतलंय घेतलंय, जावयासाठी पण घेतलंय. सरप्राईज. जावई कसं करणार सरप्राईज? सबूत आहे, दे दिया देखो.
हो दिला लावा ना, हात लावून ठेवा ना.
हो तुम्ही जवळ या आई, तुम्ही जवळ या ना. हा असं.
सांगायला आम्हाला सांगायला नको पण तुझं
हो आम्हाला पगारावर ठेवलंय त्याने एकतर. आणि इथे माझ्यासोबत आहे फोटोग्राफर. नाव सांग तुझा. अक्षय. अक्षय फोटोग्राफर झालाय, मी व्हिडिओग्राफर झालेली आहे. खा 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 खा. हो नाही बोलतो आणि एवढा मोठा घास मारला. अच्छा सेम साडी असं, सेम साडी घेतली असं ओटी भरायला.
सेम साडी.
चला सगळ्या उभे राहा, लाईन मध्ये उभे राहा पटापट. हा
Cheating no, no cheating, no cheating.
बघा ना कसे चिटिंग करतात बघा ना. ओ मला ठाण्याला जायचंय. मा झाला का? ओ नाही तर पैसे कट करतील का? व्हिडिओग्राफीचे पैसे घेणार त्याच्याकडनं. हो काय रे सोनू? प्रथा
मम्माकडं जा, हळू जा.
प्रथाला कोणी पण उचलतच आहे.
तिला आज सगळंच घ्यायला.
चला चला घेऊन जा. झालं का करून? चला चला, काढले फोटो काढले. नेक्स्ट नेक्स्ट चला सगळे एकदाच उभे राहा ना. हंडी फोडायला बघा किती पोरं जमा झालेत. ए बोलवा, चला थर लावायचे आहेत मुलांना, बोलवा सगळ्यांना.
करायचे वर मामी.
हा कराच्या वर थराच्या वरती मामी उभी राहील. चल ए बाबू जा, जा हंडी फोडायला जा.
काय तोंडालाच लावून राहिलाय.
प्रथा जा बेटा जा. चल चल जा, सगळ्यांना बोलव जा.
ह्याच्या खांद्यावर स्वरा तू
जा इरा जा. कृपया लहान मुलांनी पुढे यावं. लहान मुलांनी सांगितलं त्यांचं लग्न होऊन आम्ही मुलं होणार आहे त्याची वाट बघतोय, त्यांना नाही बोलवला. तुम्हाला तर अजून मुलगी शोधायची आहे आम्हाला. मग शोधणार शोधणार. ओ आमच्या मुलाला मुलगी शोधते हो आम्ही. हा ह्याचं नाव अक्षय आहे.
काय पण बडबडते मेरी मुलगी. हा माझी आहे ती, माझी.
ए ए मारायचं नाही.
ए मी मावशी आहे, मी मावशी आहे.
हा तुझीच आहे बाबू. मम्मा मम्मा तुझी आहे, पण मारायचं नाही. हा
पण ती माझी, पण तू माझी, तू माझी, तू माझी. मी माझी ही माझी.
ही माझी
घे बाबा घे, घे तुलाच.
घे, नको आम्हाला तुझी मम्मा घे.
खुश झाली.
खुश झाली. ए एक मिनिट, नाव घ्या.
अजून नाव सुचलंच नाही.
माझं नाव जयेश विलास पाटील,
प्रियंका जयेश पाटील.
राहणार भोपिवली, पोस्ट खरिवली, तालुका वाडा, जिल्हा पालघर.
एवढा मोठा अपमान मी सहन नाही करणार. मटकी फोडायच्या आधी नाव घ्या, बरोबर ना ताई?
त्याचं नाव येते का आपल्याला? पचते का काय? लग्नाची नावा काय घ्यायची इथं? ते डोहाले जेवणाचा कोणी पाठ केला ना?
मग तुझा प्रॉब्लेम आहे तो, आम्ही काय करणार?
सांगायचं ना.
सांगायचं काय?
अगं घे ना तू, ते मला नको करतो.
तिने लगेच बहिणीला दिलं सांगितलं नाव. तुझे फोटोच देणार नाही. फोटो तू काढलेत ना? एक पण फोटो द्यायचा नाही त्याला.
मोबाईल मध्ये काढलाय.
काही फोटो आपल्या फोन मध्ये पण आहेत ना, ठीक आहे, मग आपल्या फोन मधले नको देऊया त्याला.
हा चालेल
जारड आमच्या फोन मध्ये तुला फोटोज देणार नाही.
चालेल. हा काय घेतला ना?
आणि असे वेडेवाकडे असतील ना व्हिडिओ ना, आणि ह्याचे जे वेडेवाकडे व्हिडिओ असतील ना तेच आपण टाकायचे, जसे छान व्यवस्थित असतील ते ना टाकायचे.
हळदीची सात असते कुंकवाला, जयेशरावांचं नाव घेते डोहाळ जेवणाच्या दिवसाला.
वा, परफेक्ट, गुड गुड गुड. तुझं काय?
माझा काय नाही, माझं नाव जयेश उल्हास पाटील, राहणार उपयोली, पोस्ट करवील, तालुका वाडा, जिल्हा पालघर.
काहीतरी बोलायचं नाही, काहीतरी बोलावं लागणार.
ए चालू कर.
कोणता फोडायचा आहे?
यो बोलायचा.
हा तुम्ही सांगा.
अरे मी नाही ठेवली, त्याने ठेवला. हात लावला माझ्या हाताला.
डोक्यात पडे बेटा, बाजूला हो.
मजबूत आहे.
मजबूत आहे. ओ काय आहे?
कृष्ण आहे, कृष्ण.
ओ अरे वा, कृष्णाचा फोटो आलाय. वा वा, मस्त मस्त, छान.
ये
ये कृष्णा येणार, कृष्णा हो द्या. या लई गोपिका आहेत, काना येऊ देत एक तरी. चला आता खाऊ आणा.
त्याला पण त्याला पण द्या.
अरे मम्माला खाऊ तर खायला दिलाच नाही एवढा बनवून सगळा, काय भरवलंच नाही.
अरे जय हस की.
जरा हसबी दिया करो.
अरे मामा काय का नाही कोणाच्याकडे आहे का?
आहे, दिला दिला त्यांच्याकडे.
घ्या घ्या, स्माइल स्माइल. ए बिल्लू,
नाही नाही, ते बघतच नाही.
आम्हाला याच गाडीतनं जायचंय माहितीये का?
भाडा लागेल भाडा.
आजी पाहिजे ना.
हा आहे का थोडं तिखट आहे का?
आजीचा कुठे आहे तिकडे? आजीचा
तुला खायचं त्याला कुठे? हा मार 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 मार. आय शाबास. दोन मडके होता, त्यातलं एक फोडले, एकामध्ये कृष्णा निघाला आणि ही ए, ही हंडी पण फोडा.
बंडू बंडू, ही अंडी पण डोक्याने फोडून दाखव. डोक्याने फोड, डोक्याने.
हा खरी गोष्ट आहे.
डोक्याने डोक्याने डोक्याने.
डोका फुटला नाही
ओ डोका पटकनच फोडला.
तुमच्या हात नाही पुरणार. ट्राय पण नाही.
राधा राधा राधा.
राधा होती याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला खोटा वाटत होता का? का दोन्ही याच्यात कृष्णा होता असं?
हा काय माहित, दोन ह्याच्यात कृष्णा ठेवला असेल तर.
या असं असते तुमचं.
हा नुसता असं ढन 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 गोळ्या मारतोय.
एक तरी चांगला फोटो येईल.
हा एक तरी चांगला फोटो येईल ह्याच्याने, तो गोळ्या मारतोय धड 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 धड.
हा
ए आपण रिव्हील करतोय, जाऊ दे.
अरे झाला रिव्हील.
कंटेंट कंटेंट होईल अजून एक असू दे. याच्यात काय, याच्यामध्ये राधाकृष्ण दोन्ही असले, ट्विन्स असले मग.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ए बाबू काका, तिन्ही फोडायचं पाहिजे.
ऍक्च्युली तुम्ही तीन तीन लावायला हव्या होत्या, राधाकृष्ण आणि एक राधाकृष्ण असे एकत्र.
आता हे पण खोल.
बाहेर नाही जायचं आता.
हे मस्त येतोय का? काय केलंयस तू फोनला? फिल्टर बिल्टर पहिल्यापासून लावलाय काय?
माहेर चालले आहे?
हा,
किती वाजता येणार परत मग माहेरहून?
बघू आता रात्री, रात्री नाही तर उद्या.
रात्री नाही तर उद्या येणार आहे. बरं बरं. आमच्या घरचा इंजिनियर दाखवते, इंजिनियर आमच्या घरचा. हे बघा
पण सँडल.
केवढा हुशार बघा, बघा.
अरे इकडे सगळ्यांचं
वा वा, काय डोकं लावलंय. वा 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 वा. अख्ख्या घराला पसरवायची कामं करतोयस तू जयेश.
अरे ते याच्या बेड खाली जाईल, शांतता ऐकत नाहीये.
झाली करून साफसफाई झाली?
अहो थांबा ना, आज रात कोण काढेल?
बस थकला साफसफाई करून.
रात कोण काढेल? थांबा ना, इथं पायऱ्या जागवायच्या आहेत.
काय
रात रात जागवायची असते ना या, मग इथं थांबायला लागेल तुम्हाला आता.
हो हो, रात जागवायची आहे.
मग
अरे कचरा काढत होतास ना,
ते आता ते नाही सांगत नको ना.
आता तू बेडच्या खाली टाकतोयस, मग काय करणार? हा जा, हा हा हा, गुड गुड गुड. भर बाबू भर, तिथे राहू दे. हा भर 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 बाबू भर भर, हा भर भर भर.
जाऊ दे कोपरा.
काय डोकं लावलंय पण कल्याणी.
नाही तो कोणते दरवाजाच्या मागे भरपूर आहेत बघ, ते दरवाजाच्या मागे राहिले.
<laughs>
आता तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय?
प्रथा तुझा काय, प्रथा पण जमा करतीये. सगळे गेलेत, आम्ही बसलोय.
सगळ्यांच्या आधी आमचा नंबर होता, पण आम्ही लास्ट आलो.
हा, सगळ्यांच्या आधी आम्ही जाणार होतो.
नुसतेच घाई केली जेव्हा दोन घास दोन घास जास्त कुठे जेवली असती रोज, ते पण थांबली नुसती.
काय काय बोललास? हो हो.
रंजिताला जायचंय, रंजिताला जायचंय, रंजिता आहे, सगळी गेली.
का तुम्ही आम्हाला एवढा लेट केला का? म्हटलं आता जाऊन काय उपयोग आहे, बाराच्या पाराला पोचणार, काय उपयोग आहे? मग कॅन्सलच केलं बरं. मग काय चेंज केलेस तू कपडे?
चेंज केले.
राहू दे,
नुसते सरिये करत होतो होतो.
चल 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 तू ताई बाबू चल.
असं काहीतरी बनवलं असतं ना.
परत घरी गेला.
ए बाबू धर, बाबू
आप घालतो का आपण परत कधी ती साडी आपली परत कधी घालायला होते का? हा चला चला निघायचंय, चला.
बाबू घे.
पाचवीला घालू.
हा पाचवीला, हो पाचवीला चला. हा चाललो चाललो आम्ही आता. काय प्रतीक काय बोलतोस?
आठ आठ तुझं माहेर येतं.
आठ आठ दिवसाने येते कल्याणी. कल्याणी जाम सुट्टी असते का तुला?
मी तर पाच पाच दिवसांनी येते.
हा ना तेच तर.
नुसते माहेर माहेर फक्त.
तेव्हा तेव्हा तिला पण जायचंय. केवढी घाई आहे बघा. कोणीतरी कुणीतरी येणार का? चलो टाटा.
लवकरच भेटूया. Tata, bye bye. आणि अशा प्रकारे मस्त ओट भरणीचा कार्यक्रम खूप छान झाला. कल्याणी कसं वाटलं?
मस्त.
कल्याणी आज फुल बिझी, तिला बोलायला पण वेळ नव्हता.
थकलोय आता, थकलोय सकाळ.
थकले आता ती बघ, ती पण थकली, प्रथा पण थकली, आता झोपली. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.
मी पण थकलोय, मी पण थकलोय.
पुन्हा भेटूया.
मग मी आज जाम आज जाम आज जाम जाम थकलोय मी आज.
वय काय तुझं आणि काय थकतोस काय? तर आपल्या सगळ्या ट्रिप पण चालू आहेत. जर तुम्हाला ट्रिप बुक करायची असेल तर nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा आणि तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकता. जसं की आता सिंगापूर, मलेशिया, थायलंड, दुबई सगळ्या ट्रिपच्या बुकिंग सुरू झालेल्या आहेत. ओवी आणि ओवीचे बाबा आता उद्या येतील. आज खूप बरं वाटलं पण कल्याणी सगळ्यांना भेटून. मी जवळजवळ सहा एक महिन्यानंतर भेटली असेल ना ग सगळ्यांना. माझं तर भेटणंच होत नाही. मिस करते सगळ्यांना, पण आता काही काम पण महत्वाचं आहे ना सध्या. काही दिवस सध्या हे काम एकदा आपला पाया भक्कम केला की मग आपण सुट्टी घेऊ शकतो. आता सध्या काम महत्वाचं आहे असं आहे. चला बाय बाय करूया. बाय.